नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण पाहणार आहे करंजीचा Saran Kasa banvayacha. आता तर दिवाळी आलेली आहे जवळ, तर फराळीचं काहीतरी बनवावंच लागतं. तर खास करून करंजी बनवतो आपण, ते करंजीचं सारण कसं बनवायचा, अगदी तोंडात विरघळणारी आपली करंजी बनते, त्यासाठी सारण कसं बनवायचं ते पाहूयात. एकदम भन्नाट आणि अप्रतिम खोबऱ्याची सारण बनवत आहे आपण, रव्याची नाही तर खोबऱ्यापासून आपण जे करंज्या बनवणार आहे त्याची सारण कशी बनवायची पाहणार आहेत. चला तर कसा बनवायचं ते पाहूयात. इथे आपण खोबरं घेतलेलं आहे, 1 किलो खोबरं घेतलेलं आहे, अगदी किसून घेतलेलं आहे. ताजे ताजे खोबरे आणले, सुके खोबरे आहेत, सुके खोबरे आणून त्याला किसून घेतलेलं आहे. 1 किलो खोबरं आहे. तर इकडे इलायची घेतलेले आहेत, 15-16 इलायची त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर आणि इकडे 1 किलो साखर घेतलेला आहे आणि इकडे 200 ग्राम तीळ घेतलेले आहेत, काळे तीळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे जे तीळ अवेलेबल असतील ते तीळ तुम्ही घेऊ शकता. तिळेला आपण भाजून घ्यायचे आणखीन. तर 1 किलो साखर आहे, तर साखरला आपण मिक्सर पण करून घ्यायचे. तर इथे आपण आधी तीळ भाजून घेऊयात. आपल्याला काहीही भाजायचं नाही, फक्त तीळ भाजून घ्यायचे. एकदम चविष्ट आणि अप्रतिम अशी सारण आज बनवणार आहे. ती कशी बनवायची नक्कीच संपूर्ण रेसिपी पहा, एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा, तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल. तर इकडे आपण तीळ व्यवस्थित भाजून घेऊयात. तीळ स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा, नंतर थोडंसं फास्ट फ्लेम करायचा. पुन्हा आपले तीळ फुगले की आपण गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा, कारण तीळ जर झाले तर पटपट करून घरभर होतात, त्यासाठी गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा शेवटला. तर इथे आपले तीळ भाजून झाले. तर इथे आपण साखर मिक्सर करून घेऊयात. 1 किलो साखर घेतलेला आहे आपण, ते आपण मिक्सर करून घेऊयात. आणि शेवटला साखर, आता साखरेमध्ये इलायची घालून आपण इलायची पण साखरेमध्येच मिक्स करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मिक्सर झालेला आहे, इलायची पूड आणि साखरेचा हेही मिक्सर करून घेतलेलं, एकदम अप्रतिम असा वास येतो. तर इथे आपण 1 किलो खोबऱ्यामध्ये आपण आता तीळ भाजून घेतलेला आहे. पाहू शकता रंग एकदम लालसर आलेला आहे, लालसर रंग आलेला आहे, ते आपण यामध्ये घालून घेतलं. खोबऱ्यामध्ये आपण सर्वप्रथम तीळ घालून घेतलं, त्यानंतर आपण इलायची पावडर मिक्सरमध्येच ठेवलेलं आहे करून, साखरमध्ये इलायची घालून घ्यायचा, त्याचे साल काढून घालायचे घालताना. तर ते इलायची पावडर आपण इकडे घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात.
इथे पाहू शकता आपण संपूर्ण मिक्सरमधून काढून आपण सारणमध्ये मिक्स करून घेऊयात. इलायची पावडर संपूर्ण आपण एकजीव करून घ्यायचा आणि आपण एक किलो साखरही आपण मिक्सर करून घेतलेला आहे, पिठी साखर बनवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मी तर हाताच्या सहाय्यानेच व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून मस्त मिक्स झाला जातो आणि आपला सारण एकदम मस्त बनते. सारण मस्त आणि छान बनली तरच आपली करंजी छान बनते. तर त्यासाठी करंजीला सारण मात्र खूप गरजेचं आहे आणि खूप चांगला बनला तरच आपला करंजी एकच नंबर बनते. तर इथे आपण साखर घालून घेऊयात. खोबऱ्याचं सारण बनवत आहे मी. रव्याचं सारणही कसं बनवायचं तेही तुम्हाला दाखवीनच, पण आता मी खोबऱ्याचे सारण बनवत आहे. खास करून दिवाळीला बनवतात, जास्त करून सर्वांना खूप आवडतात आणि खायला पण अप्रतिम लागतात. रव्याची तितकी टेस्ट येत नाही, पण खोबऱ्याचं एकच नंबर लागते. तर ती इकडे बनवत आहे मी. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जे हे आपलं साखर आहे ना, 1 किलो साखर लागते. 1 किलो खोबऱ्याला 1 किलो साखर लागतं. तुम्हाला आवडल्यास बडीशोप आणि जायफळ हे तुम्ही घालू शकता. बडीशोप आणि जायफळ हेही घातलं तरी सारण एकच नंबर बनते, पण मुलांना आवडत नाही आमच्याकडे, तर मी तेवढंच घालते. तर संपूर्ण आपण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. इलायची फूड आपण जास्त घालायचे, 15 ते 16 इलायचीच्या आपण साल काढून डायरेक्ट साखरमध्ये घातलात ना तर छान मिक्सर होऊन जातो आणि एकदम त्यातील काहीच राहत नाही आणि व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे पाहू शकता असला आपला सारण तयार आहे. ही सारण रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर नक्कीच ही अशी सारण तुम्हीही ट्राय करा. महिनाभर टिकणारी ही सारण रेसिपी आहे, तर तुम्ही ही कधीही बनवून ठेवू शकता. महिनाभर अजिबात खराब होणार नाही. तर इथे पाहू शकता असा हा मी सारण आधीच बनवून घेते आणि 2-3 दिवसांनी बनवून घेते दिवाळी.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.